बहुजनांचे नेते गोपीचंद पडळकर हे जत विधानसभा मतदारसंघातून आमदार व्हावेत म्हणून आमदार गोपीचंद पडळकर यांचा समर्थक गोरखभाऊ पांढरे हे पंढरपूर ते आरेवाडी 100 किलोमीटरचं अंतर दंडवत घालतोय. या त्यांच्या दंडवताला भेट देण्यासाठी कमलापूर गावचे युवक नेते बंडूभाऊ तंडे, उपसरपंच आनंदराव तंडे, नानासाहेब पांढरे यांनी भेट देऊन त्यांच्या चालण्यासोबत सोबत केले. तरी ते 100 किलोमीटर आमदार गोपीचंद पडळकर हे आमदार झाल्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात मोठा दंडवत घालतात. त्यांच्या या उपक्रमाचं गोपीचंद पडळकर समर्थकातून मोठ्या प्रमाणात स्वागत होतंय. त्यांना धन्यवाद देण्यात आले.
कशासाठी पायी निघालाय हे दंडवत घालत?
बारामतीमध्ये साहेबांचा ज्यावेळेस पराभव झाला त्यावेळेस मी एक महिने 2 महिन्यानंतर बिरोबाला दर्शन घेत गेलो. दर्शन घेत असताना मला एक प्रश्न पडला, आपल्या साहेबाच्या अंगावर गुलाला केव्हा पडायचा? म्हणून म्हटलं बिरोबाला मी नवस केलं, साहेबाच्या अंगावर जर गुलाला पडला तर मी चंद्रभागेमध्ये स्नान करून तुला दंडवत घालेल, की आरेवाडीपर्यंत दंडवत घालील, एवढं मी नवस केलं. आणि ते नवस फेडण्यासाठी मी आता आरेवाडीला निघालेलो आहे.
कुठून निघालाय?
पंढरपूरमध्ये निघालेलो आहे.
तुमच्यासोबत कोण कोण आहे?
माझ्यासोबत आमच्या गावचे युवा नेते बंडूभाऊ तंडे, माजी डेप्युटी सरपंच आनंदभाऊ तंडे आणि माझे बंधू नानासाहेब पांढरे भाऊ आहे. होय.
आता आपण ही एकूण 100 किलोमीटरचे दंडवत घालताय, तर यानंतरचं आपलं काय म्हणणं आहे?
काय नाही, जसं साहेबांनी जत तालुक्यानं जसं डोक्यावर घेतलं साहेबाला, म्हणजे काय केलं, आटपाडी तालुक्यानं पाया खाणला, पाया भरला जत आणि 18 पगड जात समाजानं साहेबाचा भिंती बांधल्या आणि फडणवीस साहेबांनी त्याच्यावरती स्लॅब टाकलं आणि जत तालुक्यानं त्याच्यावर शिखर बांधण्याचं काम केलं. त्या शिखराचा केंद्रबिंदू म्हणजे गोपीचंद पडळकर साहेब आहे. जसं आता पडळकर साहेबाचं नाव महाराष्ट्रात चमकतंय तशा पद्धतीने जत तालुक्याचा विकास सुद्धा चमकणार आहे, एवढं मला 100% खात्री आहे.
बहुजनांचे नेते माननीय गोपीचंद शेठ पडळकर जत मतदारसंघातून निवडणूक लढवत असताना कमलापूरचे युवक नेते गोरखभाऊ पांढरे यांनी आरेवाडी येथील धनगरांचे देव बिरोबा बनात जाऊन नवस केला होता की गोपीचंद शेठ जर जत मतदारसंघातून निवडून आले तर या ठिकाणी पंढरपूरच्या चंद्रभागेतून स्नान करून बिरोबा मंदिरापर्यंत लोटांगण घालीन असा पण केला होता. आणि शेठजी निवडून आल्यामुळे आज या ठिकाणी गोरखभाऊ पंढरपूरमधून निघालेले आहेत आणि या ठिकाणी मी आणि आमचे सहकारी या सर्वांच्या माध्यमातून गोरखभाऊंना या ठिकाणी मी या लोटांगण घालण्याच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो. तसेच तसेच माननीय आमदार गोपीचंद शेठ पडळकर हे मंत्री होऊन किंवा व्हावेत अशी मी बिरोबाचरणी आणि पांडुरंगचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी विकास कामे मार्गी लावत ही या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो.